झालेला आहे. पण असे लोक जे राजकारणमध्ये बसलेले आहे, खोटा शपथपत्र देऊन, दमदाटी करून आणि इलेक्शनमध्ये निवडून येतात, असे लोकांना घरामध्ये बसवायण्याची गरज आहे. आणि ज्याच्यासाठी मी ये याचिका टाकली आहे आणि 100% याच्यामध्ये मला न्याय अपेक्षित आहे. जसे आजपर्यंत आपल्याला न्याय भेटलेला आहे, तसंच मला अपेक्षा आहे की 100% याच्यामध्ये, ये याचिकामध्ये 100% धनंजय मुंडेच्या जे पर्चा आहे ते रद्द होणार आहे आणि परळीमध्ये परत इलेक्शन लावणार आहे.
तुमच्या खरंच याचिकामध्ये काय लिहिलं होतं, काय मागणी काय होती तुमची?
याचिकामध्ये हेच मागणी होती की जसे की धनंजय मुंडेने पहिल्यांदा तो जे धनंजय मुंडेने दमदाटी करून सगळे 200 बूथ कॅप्चर करून सगळे व्हिडिओ व्हायरल झालेले आहे, सगळ्यांनी बघितलेलं आहे मीडियावरती. आणि आज 200 बूथ कॅप्चर करून, दमदाटी करून, गुंडगर्दी करून ते निवडून आलेले आहे. ते आमची मागणी आहे. त्याच्यासाठी ते जे पर्चा आहे त्यांचे ते आमदारकी रद्द होऊ शकते. आणि जे दुसरी गोष्ट आहे, ज्या दिवशी इलेक्शन जे छाननी होती, छाननीच्या दिवशी मी स्वतः गेली होती ऑब्जेक्शन निवेदन घेऊन, पण जे निवडणूक अधिकारी होते तिकडचे, त्यांनी माझी निवेदन घेतला, पण त्यांच्यावरती काहीही कारवाई केली नाही. तो त्या पण अडकतात या केसमध्ये, ते निवडणूक अधिकारी पण अडकू शकतो, क्योंकि त्यांनी माझी जे निवेदन दिला होता, जे छाननीच्या दिवशी मी निवेदन दिला होता की असं असं माझे मुलाबाळांचं नाव टाकलं आहे, पण माझं नाव टाकलं नाही आहे, अगोदर मी दिला होता. पण आता त्यावेळेस त्यांनी जरी न्याय केला होता आणि छाननीच्या दिवशी त्यांनी त्यांच्या आणि इतकं पण सांगितलं होतं त्यांनी की धनंजय मुंडेचा पर्चा जे आहे रद्द करण्यात आला आहे, असं पण सांगितलं होतं. तिकडे निवडणूक अधिकारीचे व्हिडिओ पण होते, ते पण मी मागणी केलेली आहे की तुम्ही व्हिडिओ पण काढा की निवडणूक अधिकारी पण कसं हे गुंड.
तर मंडळी, या आहेत धनंजय मुंडे यांच्या विभक्त पत्नी करुणा शर्मा, करुणा मुंडे यांनी आता धनंजय मुंडे यांच्यावरती हा फास आवळलेला आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला, त्यांना तो द्यावा लागला असंच बोललं जातं. मंत्रिपद गेलं, आता आमदारकीही जाणार असंच काही दिवसांपूर्वी करुणा मुंडे यांनी म्हटलेलं होतं. त्याचं कारण देखील तसंच होतं. धनंजय मुंडे यांनी दमदाटी केलेली आहे, बूथ कॅप्चर केलेले आहेत. असंख्य ठिकाणी त्यांनी बूथ कॅप्चर करून इलिगल पद्धतीनं किंवा बोगस मतदान आणि इतर कामं केलेली आहेत असा आरोप त्यावेळेस ठेवण्यात आलेला होता आणि त्यामुळे आमदारकी ही जाणार करुणा शर्मांचा मोठा दावा हा आता त्यांनी केलेला आहे. जसं मंत्रिपद त्यांचं गेलं आहे तसं त्यांची आमदारकी देखील जाईल असं त्यांचं म्हणणं आहे.
करुणा शर्मा म्हणालेल्या आहेत की सगळ्यांनी निवडणुकीवेळी बघितलेलं आहे की मुंडेंनी 200 बूथ कॅप्चर केल्यात, तसे निवडणुकीत माझं नाव टाकलेलं नाही आहे. माझ्या मुलांचं नाव टाकण्यात आलेलं आहे, पण माझं नाव मात्र टाकण्यात आलेलं नाही आहे. आमच्या केसचा संदर्भ दिलेला नाही आहे. 2014पासून माझं नाव आणि माझ्या मुलाबाळांचं नाव टाकलेलं नाही आहे. यावर निवडणूक अधिकारी, कलेक्टर कोणीच ऑब्जेक्शन घेतलं नाही. 2024मध्ये माझ्या मुलांचं नाव टाकलं आणि माझं नाव गायब केलं. या सर्वांवर माझी लढाई सुरू आहे. आता त्यांचे वॉरंट निघेल, त्यांना 6 महिन्याची शिक्षा होईल. आज स्वतः धनंजय मुंडे यांना घरी जावं लागणार आहे. जसं मी बोलले होते की मंत्रिपद गेलं, तसं आता सांगते की आमदारकीही जाणार, असं करुणा मुंडे म्हणतात. 6 महिन्यात त्यांची आमदारकी जाईल असा दावा त्यांनी यावेळेस केलेला आहे. तर 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी शपथपत्रामध्ये करुणा शर्मा यांच्या मिळकतीबाबत उल्लेख केलेला नव्हता. त्यामुळे करुणा शर्मा यांनी ऑनलाईन तक्रार केली होती. करुणा शर्मा यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात केलेल्या तक्रारीवर आज परळी न्यायालयात सुनावणी होणार होती. या सुनावणीआधीच करुणा शर्मा यांनी मोठा दावा केला. 6 महिन्यात धनंजय मुंडे यांची आमदारकी जाणार असं त्यांनी ठामपणे सांगितलेलं आहे. त्यांनी गंभीर असे आरोप देखील धनंजय मुंडे यांच्यावरती केलेले आहेत. 200 बूथ त्यांनी कॅप्चर केले होते आणि व्हिडिओ देखील तसे व्हायरल झालेले आहेत असं देखील त्या म्हणतात. तर यामध्ये परळी विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान काही व्हिडिओज समोर आलेले होते. या व्हिडिओमध्ये विरोधातील उमेदवार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार यांना दमदाटी करतानाचे ते व्हिडिओ असल्याचा देखील संदर्भ त्यांनी यावेळेस दिलेला आहे. त्याचबरोबर फड पिता पुत्र आणि यांची हवेत गोळीबारी या गोष्टीचा देखील उल्लेख करुणा शर्मा, करुणा मुंडे यांनी यावेळेस केलेला आहे. त्यामुळे आता त्या म्हणतात की परळीत आता पुन्हा निवडणूक होणार आहे. 6 महिन्याच्या आत धनंजय मुंडे यांना घरी जावं लागणार आहे, त्यांची आमदारकी जाणार आहे. त्याचबरोबर बूथ कॅप्चर केल्याच्या नंतर आपलं नाव म्हणजे माझ्या मुलांची नावं त्यांनी सांगितलेली आहे, पण माझं नाव त्यामध्ये नमूद करण्यात आलेलं नाही आहे अशी देखील तक्रार आपण केलेली आहे. त्यावेळेस त्यांची पर्चा म्हणजे त्यांचं फॉर्म हा रिजेक्ट केला जाईल असं निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं, पण तसं केलं नाही. आता तो निवडणूक अधिकारी देखील ते गुंतणार आहेत, ते देखील अडकणार आहेत असं करुणा शर्मा यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं धनंजय मुंडे यांच्या भोवतीचा फास पुन्हा आवळला जातोय. या संपूर्ण प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.